shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. दरोड्याच्या तयारीत आलेले 4 जण स्थानिक गुन्हे शाखेने नगर मनमाड बायपास रोडवर जेरबंद केले. त्यातील एक जण सराईत गुन्हेगार आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेतील पथकाने ही कारवाई केली आहे. ताब्यात घेतलेल्या संशयितांनी त्यांची नावे प्रज्वल प्रताप देशमुख, अशोक रघुनाथ गोडे, भरत लक्ष्मण गोडे व सुयोग अशोक दवंगे असं असल्याचं सांगितलंय. तर अक्षय काळे हा फरार झाला. नगर शहरातील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांवर मोठे खड्डे पडले, त्यात पाणी साचते. खड्ड्यांचा अंदाज न आल्याने दुचाकीस्वार घसरून अपघात होत आहेत. महापालिकेच्या उदासीनतेमुळे वर्षानुवर्षे रस्त्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. शहरातील मेघागिरी चौक ते भगत मळा रस्त्याची दुरावस्था झाली आहे. राजकीय साटमारीत हा रस्ता रखडला गेला. या रस्त्याच्या अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. नुकत्याच झालेल्या पावसामुळे काही ठिकाणी पाणी साचले आहे. तशीच अवस्था शहराच्या इतर भागात देखील झाली आहे. तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याप्रकरणी तरुणाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला. पीडित तरुणीने फिर्याद दिली आहे. संकेत सतीश अंकाराम असं गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. अल्पवयीन मुलाचा छळ करून त्यास आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी बापाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप लक्ष्मण मांडगे असं गुन्हा दाखल झालेल्या बापाचं नाव आहे. त्याच्या छळाला कंटाळून अल्पवयीन मुलगा पार्थ संदीप मांडे यांनी 29 मे रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मुलाच्या आईने फिर्याद दाखल केली आहे. नगर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेतील आर्थिक घोटाळ्याप्रकरणी आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यास प्रशासनाकडून विलंब होत आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी ठेवीदारांना आश्वासन देताना आरोपींच्या मालमत्तांबाबत कायदेशीर कारवाई वेगाने करू असं सांगितलं होतं. प्रत्यक्षात अशी कोणतीही कारवाई झालेली नाहीये. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नगर अर्बन बँकेतील घोटाळ्याचा वेगाने तपास होईल व खऱ्या आरोपींवर कायदेशीर कारवाई होईल या दृष्टीने पावले उचलावीत अशी मागणी बँकेचे सभासद राजेंद्र चोपडा यांनी केली आहे. शहराच्या खबरबात बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.